लोकसभा विधानसभा मतदानाची टक्केवारी पाहता 60 ते 65 टक्क्यांपेक्षा जास्त मतदान होत नाही. उर्वरित 30 ते 35% मतदार हे शारीरिक सक्षम असूनही मतदान करत नाही. मात्र शारीरिक कमजोर असूनही कुणाल व हर्षदा महाजन या दिव्यांग भाऊ बहिणीने मतदानाचा हक्क बजावून जणू मतदान न करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घातले आहे. अमळनेर येथील सप्तशृंगी कॉलनीतील मंडळाधिकारी ईश्वर महाजन यांचे कुणाल महाजन वय 24 आणि हर्षदा महाजन वय 21 हे दोन्ही मुले जन्मतःच दिव्यांग आहेत. त्यांचे हातपाय अविकसित असल्याने त्यांना चालता व उठता येत नाही. त्यांची उंची केवळ 1.5 फूट आहे. दोन्ही भाऊ-बहिणींना राजकीय व सामाजिकतेची जाण असल्याने त्यांनी स्वतःहून गृहमतदानाचा अर्ज भरून घेतला होता. त्यानुसार निवडणूक निर्णय अधिकारी नितीन मुंडावरे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान अधिकारी वैशाली जाधव, सहाय्यक मतदान अधिकारी RB Patil, Sagar Patil व निरीक्षक अजय रोडगे हे त्यांच्या घरी 14 रोजी सकाळी 9 वाजता पोहोचले. विशेष म्हणजे या दोन्ही भाऊ बहिणीने कोणाच्याही मदतीशिवाय मतदानाचा हक्क बजावला. दिव्यांग असतानाही मतदान करताना दोघांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत होता. शारीरिक कमजोरीचा बाऊ न करत मतदान केल्याने शारीरिक सुदृढ असूनही मतदान न करणाऱ्यांच्या समोर त्यांनी एक आदर्श निर्माण केला आहे.
नमस्कार, मी नितीन कुमार मुंडावरे, निवडणूक निर्णय अधिकारी, 15 अमळनेर विधानसभा मतदारसंघ. आता ह्या निवडणुकीच्या याच्यामध्ये आता अंतिम टप्प्यामध्ये ही निवडणूक आलेली आहे आणि आता कालपर्यंत 85+ वय झालेल्या वयोवृद्ध, त्याचप्रमाणे अपंग, दिव्यांग ज्यांना आपण म्हणतो अशा मतदारांनी मतदान केलेलं आहे गृहभेटीमध्ये. त्यात काल 2 जी दिव्यांग मुलं आहेत ज्यांची वाढ ही पूर्ण झालेली नाही त्यांनी सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये मतदान केलेलं आहे. असे आपले 190 पैकी 182 लोकांनी मतदान केलेलं आहे. 4 मतदार हे मयत झालेले आहे आणि राहिलेली 4 मतदार जे आहेत ते उपचारासाठी बाहेरगावी गेलेले असल्यामुळे ते मतदानाला उपलब्ध होऊ शकलेले नाही. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या शारीरिकदृष्ट्या थकलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या जे सक्षम नाहीत मतदान केंद्रावर येण्यासाठी अशा मतदारांनी मतदान केलेलं आहे. तरी मी अमळनेर विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करतो, या मतदारांच्या ह्या मतदानाचा उत्साह पाहता आपण याच्यातून प्रेरणा घ्यावी आणि जास्तीत जास्त मतदान हे करावं ही विनंती.